9714 धावा, 27 शतकं, 157 फर्स्ट क्लास सामने, पण भारतासाठी एकही आंतरराष्ट्रीय मॅच नाही. आणि तरीही आज ती व्यक्ती भारतीय क्रिकेटच्या सर्वात ताकदवान खुर्चीवर बसली. हो, म्हणजे फक्त बसली नाहीये, तर थेट त्या व्यक्तीच्या हातात सूत्र आलेली. ती व्यक्ती म्हणजे mithun manhas. नुकतीच त्यांची BCCIचे अध्यक्ष असल्याची बातमी समोर आली आहे. आणि याआधी सौरव गांगुली, रॉजर बिन्नी यांनीही BCCIचे अध्यक्षपद भूषवले आहे. मात्र mithun manhas यांचा प्रवास थोडा वेगळा आहे. चला तर मग जाणून घेऊयात. mithun manhas हे नाव ऐकलं की बहुतेकांच्या डोळ्यासमोर येतो पांढरा रणजी ट्रॉफीचा ड्रेस, दिल्ली रणजी संघाचा कर्णधार आणि मैदानावर उभा राहून शतकांचा वर्षाव करणारा एक फलंदाज, ज्यांनी 1997-98च्या हंगामामध्ये क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि पुढच्या 2 दशकात त्यांनी दाखवून दिलं की घरगुती क्रिकेटमध्येही राजा बनता येतो. त्यांनी 157 फर्स्ट क्लास सामन्यांमध्ये 27 शतकं आणि 49 अर्धशतकांच्या जोरावर 45.82च्या सरासरीने तब्बल 9714 धावा केल्या आहेत, जी आकडेवारी कोणत्याही आंतरराष्ट्रीय फलंदाजाला लाजवेल अशी आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली दिल्लीच्या रणजी संघाने अनेक वेळा अवघड परिस्थितीतून विजय मिळवलाय, पण भारतीय संघात त्यांना स्थान पक्के करता आले नाहीये. सचिन, द्रविड, गांगुली, लक्ष्मण सगळेजण त्यांच्या फॉर्ममध्ये होते. मधल्या फळीत एकच जागा असायची आणि ती वर्षानुवर्ष भरलेली असल्याने मिथुन यांना संधी मिळाली नाही. तरी संधी न मिळाल्याने ते खचले नाहीत बरं का. IPLच्या पहिल्या हंगामात त्यांना दिल्ली डेअर डेव्हिल्सकडून खेळण्याची संधी मिळाली, तेव्हा त्यांच्या शांत स्वभावाचं सगळ्यांनाच खूप कौतुक वाटलं होतं. त्यांनी केवळ दिल्लीसाठीच नाही तर पुणे वॉरियर्स इंडिया आणि चेन्नई सुपर किंग्ससाठीही आपलं योगदान दिलं आहे. निवृत्तीनंतर त्यांनी कोचिंगकडे वाटचाल केली. पहिल्यांदा 2018मध्ये दिल्ली रणजी संघाचा मुख्य प्रशिक्षक म्हणून त्यांनी जबाबदारी सांभाळली. नंतर 2019मध्ये RCBमध्ये सहाय्यक प्रशिक्षक आणि अलीकडेच गुजरात जायंट्समध्ये फलंदाजी सल्लागार म्हणून त्यांनी काम केले. याच दरम्यान त्यांनी जम्मू काश्मीरमध्ये क्रिकेट असोसिएशनमध्ये प्रशासक म्हणून महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. तिथल्या मुलांना ते नेहमी सांगायचे, तुम्ही कोणत्या भागातून आला आहात हे महत्त्वाचं नाहीये, तुम्हाला कुठं पोहोचायचं आहे ते ठरवा. त्यांच्या कार्यपद्धतीची पारदर्शकता आणि खेळाडू केंद्रित धोरण यामुळे त्यांचं नाव BCCIच्या वर्तुळात चर्चेत येऊ लागलंय. 2025च्या शेवटच्या त्रैमासिक बैठकीत रोजर बिन्नी यांनी 70 वर्ष वय पूर्ण केल्यामुळे BCCI अध्यक्षपदाचा राजीनामा दिला. त्यांच्या निवृत्तीमुळे भारतीय क्रिकेट वर्तुळात एक मोठी पोकळी निर्माण झाली होती. अनेक माजी क्रिकेटर, प्रशासक आणि राजकीय पुढाऱ्यांची नावं अध्यक्षपदासाठी चर्चेत होती. प्रत्येक जण आपापल्या उमेदवाराला पाठिंबा देत होतं. पण अचानक रविवारी 28 सप्टेंबरला केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी mithun manhas यांच्या नावाची घोषणा केली. BCCIचे 37वे अध्यक्ष म्हणून आणि सौरव गांगुली आणि रोजर बिन्नी यांच्यानंतर अध्यक्षपद भूषवणारे तिसरे क्रिकेटर ठरले आहेत. विशेष म्हणजे एकही आंतरराष्ट्रीय सामना न खेळता BCCIचा अध्यक्ष होणारे हे पहिलेच व्यक्ती आहे.
आता BCCIचे अध्यक्ष झाल्यानंतर mithun manhas यांच्यावर भारतीय क्रिकेटला नव्या उंचीवर नेण्याची जबाबदारी आहे. तसेच येत्या काळामध्ये देशांतर्गत क्रिकेटला अधिक मजबूत करण्यासाठी आणि खेळाडूंना उत्तम सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी ते महत्त्वपूर्ण निर्णय घेतील अशी अपेक्षा आता आहे. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली आणि अशाच माहितीसाठी AGC sports या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.